साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील युवा उद्योजक ऋषभ नंदकुमार लोढा यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. उद्योजक लोढा यांच्यावरती राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रामधील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. उद्योजक ऋषभ लोढा यांच्या वाढदिवसानिमित्त शांती चौक मित्रमंडळ आणि दत्ता साळुंके यांच्या वतीनं चिंचविहिरे येथील गोपालकृष्ण गोशाळा आणि डोंगरगण गोशाळेमधील गोमातेसाठी चारा देण्यात आलाय. यावेळी बंटी पठारे, प्रकाश सोने, दत्तात्रय दरंदले, दत्तात्रय साळुंके, रामेश्वर तोडमल, गायकवाड सर, सोनवणे सर, नितीन डंबाळे तसेच रंगनाथ घाडगे, महेश देसरडा, सैफ शेख, पंकज हार्दे आदी या ठिकाणी उपस्थित होते. राहुरी येथील मिशन कंपाऊंड वसतिगृहामधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅग आणि खाऊचं वाटप उद्योजक ऋषभ लोढा मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी C 24 तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे, पत्रकार शरद पाचारणे, प्रकाश सोनी, दत्तात्रय दरंदले आदी या ठिकाणी उपस्थित होते. देवळाली प्रवरामधील चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं उद्योजक गणेश भांड यांनी उद्योजक ऋषभ लोढा यांचा सन्मान केलाय. यावेळी शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हा अध्यक्ष संपत जाधव, निलेश कराळे तसेच सागर भालेराव, प्रतीक जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी देखील वाढदिवसानिमित्त त्यांना सन्मानित केले. तसेच आदर्श नागरी पतसंस्थेत मार्गदर्शक आणि विद्यमान संचालक अण्णासाहेब चोथे तसेच चेअरमन प्राध्यापक सुधाकर कदम, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज यांनी देखील गौरव केला. राहुरी फॅक्टरी येथील व्यापारी संघटनेचे विष्णुपंत गीते, किशोर थोरात, रमेश ताकटे, चंद्रकांत कपाळे, राजेंद्र बोचकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. नगर मनमाड मार्गावरती असणाऱ्या साई समाधान हॉटेल इथे अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी राहुरी, राहुरी फॅक्टरी येथील जैन समाज बांधव, शांती चौक मित्रमंडळ, साई प्रतिष्ठान, प्रेरणा उद्योग समूह, साई आदर्श मल्टीस्टेट तसेच आदर्श पतसंस्था, विविध सामाजिक संघटना यांनी उद्योजक ऋषभ लोढा यांना अभिष्टचिंतन निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. मनोज साळ.
नमस्कार. आज आमचे मित्र राहुरी फॅक्टरी येथील युवा उद्योजक ऋषभ शेठ लोढा यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही राहुरी येथील मिशन कंपाऊंड वसतिगृह येथे आलो असता जवळजवळ 60 ते 70 छोटे छोटे मुलं या वसतिगृहात इथं राहतात व शिक्षण घेतात. त्यानिमित्ताने याची कल्पना आम्हाला पत्रकार श्रीकांत भाऊ जाधव यांच्याकडून मिळाली आणि खरंच खूप एक वेगळं वातावरण या ठिकाणी वाटलं. आणि ऋषभ शेठच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या सर्व मुलांना शालेय बॅग व खाऊचं वाटप केलं आणि एक त्यांचा वाढदिवस कुठंतरी ह्या गरजू विद्यार्थ्यात येऊन, कारण का मी गरजू यासाठी म्हणाल का खरंच या ठिकाणची परिस्थिती आणि या विद्यार्थ्यांची सर्व अवस्था पाहता का यांना खरंच गरज आहे आणि त्या गरजेच्या ठिकाणी आम्हाला श्रीकांत भाऊनी आज आणलं, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो आणि ऋषभ शेठचे देखील आभार मानतो का त्यांनी या सर्व शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप केलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद मानतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.